नमस्कार मित्रांनो, welcome back to my channel. तर मी आपल्या vlogging setup साठी आणखीन एक गॅजेट घेतलेलं आहे, तर ते आहे मायक्रोफोन. तर चला त्याची अनबॉक्सिंग करूया आणि पाहूया. तर मी हे ॲमेझॉनवरून मागितलेलं आहे. तर चला आपण बॉक्स ओपन करूया आणि पाहूया. अरे, गंजलेल्या चाकूनं बिल पण फाटलं. ठीक आहे, मे बी चाकू क्वालिटीचा असेल. ठीक आहे, चला तर याला ठेवूया साईडला आणि बघूया काय आहे बॉक्समध्ये. तर हा ग्रेनारो कंपनीचा बॉक्स आहे. पॅकिंग तर छान वाटते आहे. चला पाहूया बॉक्समध्ये काय आहे. तर आपण ओपन करूया बॉक्स. तर मी हे ॲमेझॉनवरून घेतलेलं ऑलमोस्ट नाईन फिफ्टीला. तर आता प्राईस मे बी कमी जास्त झाली असेल, तर ते तुम्ही पाहू शकता. अरे हे काय म्हटलं, हो नॉर्मल बारकोड आहे. ठीक आहे, चालून जायचं. तर तर जर आपण बॉक्सवर बघितलं तर काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. त्यामध्ये आहे H D sound quality, intelligent noise reduction, reverb mode, long battery life, portable, widely compatibility. तर ते आपण पुढे टेस्ट करणार आहोत. तर हे मॉडेल आहे एस ट्वेल्व आणि हे याचं व्हर्जन आहे अँड्रॉइड वन टू टू. तर चला बॉक्समध्ये काय आहे ते बघूया आपण. तर या बॉक्समध्ये आपण पाहू शकतो की तर या बॉक्समध्ये आपण पाहू शकतो की आपल्याला टाईप सी कनेक्टर भेटले. हे आपल्याला मोबाईलला कनेक्ट करायचं आहे. आणि दोन मायक्रोफोन भेटलेत, तर ते आपल्याला यूज होतील की may be at a time दोन्ही आपण कनेक्ट करू शकतो. आणि माईकला पूर्ण कवरिंग दिलं आहे दोन्ही माईकला. तर छान वाटतंय ते, म्हणजे बघायला तरी छान आहे. मे बी याने साऊंड क्वालिटी आणि नॉईज रिडक्शन चांगलं होईल. तर चला लावूया हे परत. अरे कशाला काढलं आहे, लागत नाही आहे, जा बस ते. ठीक आहे, गेलं. ठीक आहे, याला ठेवूया. तर मायक्रोफोन स्मॉल कॉम्पॅक्ट छान आहेत आणि आणि पॅकिंग पण छान दिले आहे त्यांनी, बघू शकतो आपण. तर चला बघूया या बॉक्समध्ये काय आहे. मे बी चार्जरची पिन असेल, तर त्यामध्ये आपल्याला I think type C भेटेल चार्ज करण्यासाठी. आपल्याला तिन्ही चार्ज करायचे आहेत, म्हणजे जे मायक्रोफोन आहे ते पण आणि जे त्यांचं ते कनेक्टर आहे ते पण चार्ज करावं लागणार आहे. यात युजर मॅन्युअल पण आहे, तर ते काय आपण कधी वाचत नाही, त्याला ठेवूया साईडला आणि आपण बघूया. तर तर या माईकला तुम्ही पाहू शकता की मागच्या साईडला एक स्मॉल बटन आहे, तर ते आपल्याला प्रेस करून ठेवलं तर हा मायक्रोफोन सुरू होईल. आपण बघू शकतो की लाईट ब्लिंक करायला आहे ग्रीन, तर म्हणजे हा रेडी टू पेअर आहे. ज्यावेळेस आपण हे कनेक्टर आहे ते मोबाईलमध्ये कनेक्ट करू त्यावेळेला हे ऑटोमॅटिकली दोन्ही कनेक्ट होईल. तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन की सेटिंगमध्ये जाऊन कसं कनेक्ट करायचं कनेक्टर आपल्या मोबाईलशी. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.